जय सियाराम मंडळी, मी सौ तृप्ती चव्हाण बेले आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये. ही पवित्र दिंडी जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 आणि आज दिंडीचा 14वा दिवस. ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून. पर्यावरण हीच आपली खरी संपत्ती आहे आणि तिचं जतन हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. झाडं लावणं म्हणजे फक्त मातीमध्ये रोपटं लावणं नव्हे, तर भविष्यातील श्वासाचं बीज पेरणं आहे. अशा परिस्थितीत वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. हाच आजच्या युगाचा खरा संदेश आहे. ही वसुंधरा पायीदिंडी फक्त संदेश देत नाही, तर कृतीतून त्या संदेशाचं जिवंत उदाहरण साकारत आहे. जिथे ही दिंडी पोहोचते तिथे वृक्षारोपण आणि पर्यावरण जनजागृतीचे कार्य साकारले जात आहे. या माध्यमातून समाजात एक नवी हिरवी क्रांती रुजवली जात आहे. चला तर मग आपण सर्व मिळून या वसुंधरा पायीदिंडीचा पवित्र प्रवास अनुभवूया आणि पाहूया आजच्या दिवसाचे पहिले सत्र.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू.
सकाळच्या प्रहरात फुलांच्या सुवासाने भारलेल्या वातावरणात पूजनाची तयारी सुरू झाली. शांत वातावरणात मंद अशा सनईचा निनाद कानावरती पडतच होता व तयारी होताच पूजन सुरू झाले. वेदोपासक पुरोहितांद्वारे मंत्र उच्चाराने परिसर दुमदुमून गेला होता. सुरू झाली ती तयारी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या पूजनाची. पूजन अतिशय सुंदर वातावरणात संपन्न झाले व वेळ झाली धुपारतीची. सर्वच यात्रिकी टाळ झेंडे घेऊन आरतीसाठी आपल्या जागेवरती उभे होते. आरती सुरू होताच इतरत्र टाळ मृदुंग शंखांचा नाद घुमू लागला आणि सात्विक वातावरणामध्ये दुपारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
आता वेळ झाली ती पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांच्या प्रस्थानाची. कालपासूनच सेवेत आणि आगमनाच्या उत्साहात रममान असलेले भक्तगण प्रभूजींच्या प्रस्थानासाठी आजूबाजूचा परिसर सुशोभित करीत होते. व रथ देखील रंगीत सुंदर फुलांनी सजवण्यात आला होता. रथाला पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचा स्पर्श होताच रथाचे सौंदर्य द्विगुणित झालेले होते. तदनंतर वसुंधरा पायदिंडीने पुढील नियोजित ठिकाणी प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
पाणी हे पृथ्वीवरील जीवनाचे मूळ तत्व आहे. प्रत्येक सजीवाचे अस्तित्व पाण्यावर अवलंबून आहे. मानव, प्राणी, वनस्पती सर्वांना जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. तरी सुद्धा आजच्या काळात पाण्याचा अपव्यय मोठ्या प्रमाणावरती होत आहे. नळ चालू ठेवून दात घासणे, गाड्या धुण्यासाठी अत्याधिक पाण्याचा वापर करणे, शेतीत पाणी वाया घालवणाऱ्या पारंपरिक पद्धती या सर्व गोष्टींमुळे पाण्याचे साठे झपाट्याने कमी होत आहेत.
नद्यांचे पाणी औद्योगिक सांडपाण्यामुळे आणि प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे दूषित होत आहे. जलप्रदूषणामुळे पिण्यायोग्य पाण्याचा तुटवडा वाढत आहे. पावसाचे प्रमाण अनियमित झाले आहे. भूजल पातळी खाली गेली आहे. अशा अनेक भागांमध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण होत आहे. या संकटातून बाहेर पडण्यासाठी पाण्याचे संवर्धन आणि नदीचे संरक्षण ही आजची आवश्यक गरज बनली आहे. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या केवळ उद्बोधनामुळे अशी मोठी क्रांती यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. काळाची गरज पाहता वेळोवेळी बंधारे बांधणे, तसेच नद्यांची स्वच्छता करणे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे व खेड्यापाड्यांमध्ये स्वच्छता मोहीम राबवणे सर्वच महत्त्वाचे. म्हणजे कुंभमेळ्याच्या ठिकाणी जिथे अतिशय मोठ्या संख्येने समाज वावरत असतो अशा ठिकाणी स्वच्छतेची गरज ओळखून तेथे सुद्धा स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. खरंच आपण सर्वजण भाग्यवान आहोत. समाज उपयोगी होणाऱ्या सर्वात मोठ्या चळवळीमध्ये आपण भागीदार आहोत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
वसुंधरा पायी दिंडीच्या पवित्र प्रवासात महिला सेना ही एक अतूट आणि अविभाज्य शक्ती आहे. या सेवकांनी आपल्या समर्पण, प्रेम आणि भक्तिभावाने दिंडीच्या प्रत्येक कार्याला एक नवा उत्साह दिला आहे. महिला सेवेचे वैशिष्ट्य म्हणजे निस्वार्थ सेवा. कुठे रांगोळ्यांनी सजवलेले सुंदर मार्ग, कुठे फुलांनी नटलेला मंडप, कुठे भक्तिभावाने भरलेली सजावट, या सर्व गोष्टींमागे महिला सेनेचे मनापासून केलेले श्रमदान आणि निखळ श्रद्धा आहे. इतरही सेवा कार्ये, स्वच्छता राखणे, अतिथींचं स्वागत करणे, यात्रेकरूंची सोय बघणे, आरती भजनाच्या सहभागी होणे त्या आनंदाने पार पाडतात. या महिला सेविकांच्या कार्यामुळे दिंडीचं वातावरण अधिक मंगलमय, सुव्यवस्थित आणि प्रेरणादायी बनलं आहे. त्यांच्या कार्यात केवळ श्रम नाही तर प्रेम, भक्ती, संस्कार आणि सौंदर्याचा अनमोल संगम आहे. सेवा हीच साधना आणि साधना हीच सर्वोत्तम पूजा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
अल्पोपहाराच्या ठिकाणी पुरोहितांद्वारे व यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन संपन्न झाले. पूजनाच्या वेळी यजमानांच्या चेहऱ्यावरती आत्मिक सुखाचा आनंद झळकत होता.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
कृष्णा पेट्रोलियम, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी यात्रिकींसाठी व भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली होती. ज्यांनी अन्नदान केले ते दाते आहेत श्री रणजित दत्तात्रय शिंदे. आपल्या दानामुळे समाज खरंच धन्य झाला आहे.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वृक्ष हे निसर्गाचे हिरवे रत्न आहेत. ते आपल्याला शुद्ध हवा, सावली, अन्न, औषधे आणि पावसाचे वरदान देतात. वृक्षांमुळे पृथ्वीचे तापमान संतुलित राहते आणि प्रदूषण कमी होते. या प्रांजळ अशा हेतूने ramand संप्रदायाच्या वसुंधरा पायीदिंडीच्या अंतर्गत वृक्षारोपण सोहळा हा सकाळच्या अल्पोपहाराच्या ठिकाणी म्हणजेच कृष्णाई पेट्रोलियम, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे संपन्न झाला. या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी मान्यवर देखील उपस्थित होते. त्यातीलच माननीय भागवत दगडू माळी, माजी उपसभापती पंचायत समिती आटपाडी, तसेच माननीय बबनराव तुकाराम पाटील, माजी कृषी अधिकारी आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. वृक्षारोपण सोहळा अतिशय मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाला.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
दिंडीच्या स्वागत प्रित्यर्थ ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तसेच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या आगमनाने प्रत्येक भक्तगणाच्या आनंदाचा सुखाचा पारावारच उरला नव्हता. जिथे बघाल तिथे सर्व उत्साही आणि आतुर झाले होते, ते म्हणजे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांच्या आगमनासाठी. याच आगमनासाठी पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. परंतु जेव्हा प्रभूजींच्या सिद्ध पादुका रथामधून पुरोहितांद्वारे मंडपात आणण्यास प्रारंभ झाला तेव्हा एक वेगळेच तेज झळकत होते. सर्व यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे आगमन होताच पावले खेळण्यास प्रारंभ केला. टाळांच्या आवाजाने त्यांचा उत्साहाने स्वागताला चार चांदच लागले जणू. तदनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संत पीठावरती विराजमान करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
वेदसंपन्न पुरोहितांद्वारे व यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे अतिशय मंगलमय वातावरणात षोडशोपचारे पूजन संपन्न झाले. पूजा करत असताना आजूबाजूचा परिसर करुणामय आणि भक्तिमय वाटत होता व मंत्र उच्चारांच्या ध्वनीने वातावरण पवित्र झाले होते. यजमान देखील पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुकांचे पूजन करताना शांती आणि समाधानाची अनुभूती घेत होते. पूजानंतर आरती करण्यात आली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी
माणगंगा शिक्षण संस्था, हिंगेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी महाप्रसादाची उत्तम सोय करण्यात आली होती. याच ठिकाणी अन्नदान केले असे दानशूर दाते आहेत श्री आनंदराव गणपतराव पाटील. आपल्या या उदात्त सेवेमुळे वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना साकार झाली आहे.
दुपारच्या महाप्रसादाच्या ठिकाणी म्हणजेच मानगंगा शिक्षण संस्था, भिंगेगाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी अतिशय मंगलमय वातावरणामध्ये वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. वृक्षारोपणासाठी उपस्थित मान्यवर होते माननीय आनंदराव गणपतराव पाटील, माणगंगा शिक्षण संस्था संस्थापक अध्यक्ष. वृक्षारोपण सोहळा अतिशय मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाला. अशा प्रकारे आपण सर्वांनीच या वसुंधरा पायी दिंडीचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. आता सर्वच यात्रिकी अल्प अशी विश्रांती घेतील. आपणही अल्प अशा विश्रांतीनंतर पुन्हा भेटू या पुढील सत्रात. तोपर्यंत आपणा सर्वांना माझा जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.